नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत एक जबरदस्त पुस्तकाची माहिती. त्र्याहत्तरावी आवृत्ती सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. हे पुस्तक खास करून त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे सरकारी नोकरीसाठी झटतायत आणि स्पर्धा परीक्षा क्रॅक करायच्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, या पुस्तकाची सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे यात पुस्तकात सहाशे प्रश्न दिलेले आहेत. हे प्रश्न कुठलेही एका परीक्षेसाठी मर्यादित नाही, तर S S C, M P S C, U P S C, railway, police, banking सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी फायदेशीर ठरणार आहे. यात जुलै ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधल्या चालू घडामोडींचा समावेश आहे. त्याचसोबत एक वेगळं जनरल नॉलेज विभागही घेतलेला आहे, जो विद्यार्थ्यांना बेसिक पासून ते ॲडव्हान्स पातळीपर्यंत मदत करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या चालू घडामोडींचं कव्हरेज यात आहे. म्हणजेच एकदम अप टू डेट मटेरियल तुमच्या हातात. हे पुस्तक संपादक आहेत देवा जाधवर सर, जे विद्यार्थ्यांमध्ये एकदम लोकप्रिय आहेत. युनिक अकॅडमी कडून हे पुस्तक प्रकाशित झालं आहे या आणि त्याची किंमत फक्त एकशे साठ रुपये आहे इतकी आहे. इतक्या कमी पैशात एवढा दमदार मटेरियल मिळतोय म्हणजे खरंच काय सुवर्णसंधी आहे. अभ्यासकांनी एकदा हे पुस्तक जरूर हातात घ्यावं आणि रोज सराव करत राहावं. तर मंडळी, ही होती त्र्याहत्तरावी आवृत्ती चालू घडामोडी जनरल नॉलेज पुस्तकाची माहिती. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी हे नक्कीच एकदम उपयोगी ठरणार आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून पुस्तकांच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.